एन एस एस मध्ये काम केलेलं आहे. आताच्यापेक्षा आमची फार म्हणजे फार बदल वाटतो आम्हाला यावेळेपेक्षा. त्यावेळेस आमचं जसं काम चालायचं, आम्ही ज्या पद्धतीने करायचो, एक भारलेले दिवस असायचे ते. एन एस एस मध्ये काम करत असताना पाटा होता महात्मा गांधींची शिकवण. आज बऱ्याच जणांना आपल्याला माहीत नाही किंवा काही न वाचता आपण बऱ्याच विषयावर व्यक्त होतो, आहे की नाही? आजकाल व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी फार जोरात आहे आणि त्या युनिव्हर्सिटीमधलं बघून आपण बरंच काही याला असं बोल, तसं त्याला तसं बोल, हे असं पुष्कळ चालतं. पण कसं आहे, कोणतीही गोष्ट समजून उमजून घ्यायला पाहिजे, त्यावर आपलं मत तयार करायला पाहिजे. हे एन एस एस मध्ये पण शिकवल्या जातं. आपण समाजासाठी आहोत. एन एस एसचं चाक आहे, त्याचा अर्थ काय आहे, आहे का कुणाला माहीत? चक्र का दिलेलं आहे? एन एस एसचा वाक्य काय, घोषवाक्य काय आहे, याबद्दल काही माहीत आहे? Not me but बस काय आहे, मी एकटाच नाही तर आपण, बट we, आपण सर्व आहे की नाही? मी एकटाच नाही, या सर्व समाजाला आपल्याला सोबत घेऊन जायचं, हे एन एस एस शिकवतं. हे काम करत असताना शेवटी प्रत दिलं एन एस एस न चार चौघात वागायचं, जगायचं आणि अतिशय कठीण प्रसंगात सुद्धा कसं उभं राहायचं हे शिकवलं. तर मायसारखाच रोल एन एस एसचा सुद्धा आपल्या आयुष्यात आहे. त्या दृष्टिकोनातून बराच फरक वाटतो. आमच्या काळात वेगळं होतं, तुमच्या काळात बरंच वेगळं दिसतंय. पण हे आपण समजून घ्यायला पाहिजे आणि ते समजून उमजून घेऊन अंगीकारलं तर आपल्याला यशस्वी होता येईल. मी ही एक आपल्या हिंगोलीचाच आहे, छोट्या खेड्यातला आहे, आम्हाला काही माहित नव्हतं मित्र. एन एस एस न खूप काही माहिती करून दिलं. तर असो, एन एस एस मध्ये खूप छान काम करा, तुम्हाला शुभेच्छाच. आता सरांनी आईवरची कविता म्हटली एक, तुम्हाला आता तुमचा आमचा काळ तुमच्याकडे बघून आम्हाला पुष्कळ काही असं वेगळं वाटतं. आम्हाला वाटतं तुम्ही बरेच हायटेक आहात, असे आहात, तसे आहात. आमच्या काळात वेगळं होतं. एक छोटीशी प्रेम कविता घेतो. तुमचं आमचं प्रेम, तुमचं आणि आमचं प्रेम यात काय फरक आहे? आमच्या काळात आम्ही प्रेम करायचो, तुमच्या काळात तुम्ही प्रेम करता. पण आजकाल असं बऱ्यापैकी असं दिसतं की तुमचं प्रेम हे आम्हाला ऑनलाईनच जास्त दिसतं आणि आमचं ऑफलाईन असायचं. बरोबर. जणू घट्ट तापलेल्या दुधावरची साय, जणू घट्ट तापलेल्या दुधावरची साय, असं होतं प्रेम आमचं तुमचं कसं काय, असं होतं प्रेम आमचं तुमचं कसं काय. भेटी गाठी चिठ्ठ्या बिठ्ठ्या दारावरून चक्रा होत्या, नाजूक साजूक चेहऱ्यावर खानदानी नखरा होता.
नाजूक साजूक चेहऱ्यावर खानदानी नखरा होता. नजरेचा तीर आता काळजात घुसेल काय, नजरेचा तीर आता काळजात घुसेल काय. असं होतं प्रेम आमचं, सांगा तुमचं कसं काय. असं होतं प्रेम आमचं, सांगा तुमचं कसं काय. मैत्रीण तिची आमची ही मानलेली सीस होती, तिची आम्ही कॅन्टीनची भरली मोठी फीस होती. तिची आम्ही कॅन्टीनची भरली मोठी फीस होती. बहिणीचं प्रेम असं सांगा तुम्हा मिळेल काय, बहिणीचं प्रेम असं सांगा तुम्हा मिळेल काय. असं होतं प्रेम आमचं, सांगा तुमचं कसं काय. टकामक नजरेशी नजरेचा मेळ होता, बघा बघी दुरूनच नजरेन छेळ होता. बघा बघी दुरूनच नजरेन छेळ होता. दुरून नुसतं बघण्याचा स्वॅग तुम्हा जमेल काय, दुरून नुसतं बघण्याचा स्वॅग तुम्हा जमेल काय. असं होतं प्रेम आमचं, सांगा तुमचं कसं काय. रूप तिचे बघताना मनोमन भुलायचो, पाहताना तिच्याकडे झोक्या विना झुलायचो. पाहताना तिच्याकडे झोक्या विना झुलायचो. काळजाची तार सांगा अशी कुणी छेडेल काय, काळजाची तार सांगा अशी कुणी छेडेल काय. असं होतं प्रेम आमचं, सांगा तुमचं कसं काय. फुललेल्या फुलावानी गोड तिचे हसू होते, झुरणाऱ्या डोळी तिच्या विरहाचे हसू होते. झुरणाऱ्या डोळी तिच्या विरहाचे हसू आसू होते. पॅचअप ब्रेकअप मध्ये खरा स्नेह जुळेल काय, पॅचअप ब्रेकअप मध्ये खरा स्नेह जुळेल काय. असं होतं प्रेम आमचं, सांगा तुमचं कसं काय. असं होतं प्रेम आमचं, सांगा तुमचं कसं काय. चार चौघात बोलण्याची मजा काही और होती, डोळ्यांची भाषा तेव्हा डोळ्यांनाही कळत होती. डोळ्यांची भाषा तेव्हा डोळ्यांनाही कळत होती. नजरेची नजाकत आता कुठे मिळेल काय, नजरेची नजाकत आता कुठे मिळेल काय. असं होतं प्रेम आमचं, सांगा तुमचं कसं काय. असं होतं प्रेम आमचं, सांगा तुमचं कसं काय. खिडकीमधील गोड चेहरा विंडो मध्ये गुंतून गेला, अरे तुमच्यासारखा हिरो सुद्धा रील मध्ये हरवला, तुमच्यासारखा हिरो सुद्धा रील मध्ये हरवला. विंडो मधील चेहरा तो अल्बम मध्ये हसेल काय, विंडो मधील चेहरा तो अल्बम मध्ये हसेल काय. असं होतं प्रेम आमचं, सांगा तुमचं कसं काय. शब्द गुंफून या बोले कोकिळेची तार होती, तिच्या धुंदला झेला ही कट्यारीची धार होती, तिच्या धुंदला झेला ही कट्यारीची धार होती. तार आणि धार आता एकाच म्यानी बसेल काय, तार आणि धार आता एकाच म्यानी बसेल काय. असं होतं प्रेम आमचं, सांगा तुमचं कसं काय. हरणी संग मून आला कशी रात्र त्रासली, चंद्र झाला वनवाशी मधु मात्र रुसली, चंद्र झाला वनवाशी मधु मात्र रुसली. मधु कधी चंद्रासंग मिलनात रमेल काय, मधु कधी चंद्रासंग मिलनात रमेल काय. असं होतं प्रेम आमचं, सांगा तुमचं कसं काय. शेवटचं चारणी. कोरडे स्पर्श कोरडे मन भावनांचा घोळ आहे, कोरडे स्पर्श कोरडे मन भावनांचा घोळ आहे. माणसातील रोबोशी जुळली आपली नाळ आहे, माणसातील रोबोशी जुळली आपली नाळ आहे. रील मधील रिटारांनी संसारात रमेल काय, रील मधली रिटारांनी संसारात रमेल काय. असं होतं प्रेम आमचं, सांगा तुमचं कसं काय. असं होतं प्रेम आमचं, सांगा तुमचं कसं काय. धन्यवाद.